आजी आपल्या 4-5 वर्षाच्या नातवाला घेऊन बसमधून उतरल्या. आभाळ अगदी गच्च भरून आलेलं होतं. क्षणभरातच पाऊस कोसळणार असं दिसत होतं. स्टँडपासून दवाखाना अगदी जवळ असल्याने आजी नातवाला घेऊन चालत निघाली. आजीचा नातू दिगू आजूबाजूला पाहत हळूहळू चालत होता. चल रे बाबा लवकर लवकर, पाऊस सुरू व्हायच्या आत पोचलं पाहिजे दवाखान्यात, आजी दिगूला म्हणाली. पण त्याला सांगून काय उपयोग, ऐकू कुठं येतंय त्याला, आजी खंत करत पुटपुटली आणि स्वतःशीच पुटपुटत पुढे चालू लागली. तेच तर गाऱ्हाणं शहरच्या डॉक्टरला ऐकवायला आलीय. गावच्या डॉक्टरला कळत नाही ते शहरच्या डॉक्टरला कळतं असं ऐकलं होतं. आजीला स्वतःशीच बोलायची सवय होती. दवाखान्याच्या बंद दाराकडे आजीचं लक्ष गेलं. आता कुठे थांबणार, आजी विचारात पडली. एवढ्यात रिक्षाचा जोराचा आवाज ऐकू आला. तिने मागे वळून पाहिलं तर रिक्षाच्या समोर दिगू उभा होता आणि रिक्षावाला त्याला काहीतरी बोलत होता. अरे पोरा, जीव जास्त झालाय का? नदी आहे जीव द्यायला. आमच्यावर नसतं संकट कशाला टाकतोस? केव्हाचा आवाज देतोय पण ढिम्म हलत नाही, बहिराय की काय? त्यांनी खसकन शर्ट ओढून त्याला बाजूला केला आणि निघून गेला. आजीच्या डोळ्यात चटकन पाणी आलं. दिगूच्या बहिरेपणावर खेड्यात इलाज झाला नाही म्हणून शहरच्या डॉक्टरांना तरी यश येतं का हे बघायला ती आली होती. ज्या दिवशी दिगू बहिरा आहे असं लक्षात आलं त्या दिवसापासून त्याचं घरदार सर्व काळजीत पडले. आता गावातल्या लोकांच्या सांगण्यावरून आजी त्याला घेऊन वेड्या आशेनी शहरच्या डॉक्टरांकडे आली होती. दवाखाना बंद होता. बाहेर मुसळधार पाऊस. तशीच दिग्मूढ होऊन ती भिंतीच्या आडोशाला थांबून राहिली. इतक्यात एक तरुण मुलगी वत्सला आजीच्या शेजारी येऊन उभी राहिली. आजी शहराच्या डॉक्टरबद्दल स्वतःशीच बोलत होती ते वत्सलेनी ऐकलं होतं. रिक्षावाल्याने दिगूला हटकलं होतं तेही तिने पाहिलं होतं. काहीतरी मनाशी ठरवून ती आजींना म्हणाली, कोणत्या गावाला जायचंय आजी? पाऊस तर फारच पडतोय. कोण ग बाई तू? माझं नाव वत्सला आहे, शिक्षिका आहे मी, वत्सला म्हणाली.
असं होय, मला वाटलं तू एखादी डॉक्टरच आहेस. ज्याच्यासाठी मी शहराला आले होते तो दवाखाना बंद आहे. काय करावं कळेनासच झालंय बघ, आजी बोलली. एवढ्या पावसात कुठे जाता? या वादळात झाडं बिडं रस्त्यात पडतात. आजी, त्यापेक्षा माझ्या घरी चला. नको, घरी या पोराची आई वाट पाहिल. पाहू द्या, आजची रात्र माझ्याकडे राहा. उद्या मी तुम्हाला जे काय दाखवीन ते पाहून हसत घरी जाल तुम्ही. वत्सलानी आजीला मोहात पाडलं. आजी थोडीशी विचारात पडली आणि मनाशी काहीतरी ठरवून म्हणाली, असं होय, हसणं मिळणार असेल तर तुझ्या घरी येते मी. गेली 5 वर्ष झालीत हसणं विसरलोय ग आम्ही. पाऊस ओसरल्यावर आजी, दिकू आणि वत्सला घरी गेले. जेवणं झाली, गप्पा मारणं सुरू झालं. वत्सला ही मूक बधीर मुलांच्या शाळेत शिक्षिका होती. अत्यंत आनंदी, हसऱ्या स्वभावाची. तिने विचार केला की बोलकी मुलं शाळेत शिकतात, हसतात, खेळतात, आनंदी जीवन जगतात, त्यांना कोणीही शिकविल. पण ज्यांच्या वाट्याला बहिरेपणाचं, मुकेपणाचं दुःख आलंय त्यांना कोण शिकवणार? कोण सुखावणार? त्या मूक कळ्या कोण उमलवणार? त्यांच्यातलं स्वत्व जागवून त्यांच्या चेहऱ्यावर अभिमानाचं, विश्वासाचं हास्य फुलवायचं हा पक्का निर्धार करूनच ती मूक बधीर मुलांच्या शाळेत शिक्षिकेचं काम करत होती. आजीशी गप्पा मारत तिने त्यांची सर्व माहिती काढून घेतली. आजी पण कितीतरी दिवसांनी असं मनमोकळं बोलायला मिळाल्यागत बोलत होती. आमच्याकडे कोणीच असं मूकबधीर नाहीये पोरी, त्यामुळे आम्हाला ना फार धक्का बसला ग. आजी हळहळली. याच्या जन्माच्या वेळी याच्या आईला काही झालं होतं का? वत्सलानी माहिती घेण्याच्या हेतूने विचारलं. हो ग बाई, तिच्या अंगभर गोवर निघाला होता. वत्सला या विषयात प्रशिक्षित असल्याने दिगूच्या बहिरेपणाचं कारण काय ते समजलं. मग तुम्ही काय केलं? काय करणार, आमच्या खेड्यात काय उपाय? डॉक्टर म्हणाले, याला ऐकू येणार नाही आणि तो बोलणारही नाही.
वत्सलाला खूप वाईट वाटलं. ऐकू येत नाही म्हणजे सारं संपलं असं नाही. शहरात त्याच्या कानांची तपासणी करून त्याचा श्रवणऱ्हास वेळीच पाहिला असता, त्यानुसार श्रवणयंत्र दिलं असतं तर आत्तापर्यंत तो ऐकू बोलू शकला असता. किती लवकर हे व्हायला पाहिजे होतं. मुलांची पहिली 5 वर्ष म्हणजे भाषा शिकण्याचं वय. वत्सलाला चीड आली. तिने आजींना विचारलं, तुमच्या गावात आणखी अशी मूकबधीर मुलं असतील ना? आहेत. फिरतात बिचारी रस्त्यानं. आई बापांना पोसायला जड होतात. काय काय मुलं तर बिचारी गुन्हा नसताना बोलता न आल्यानं पोलिसांचा बेदम मार खातात. एक 14 वर्षाची पोरगी आहे. आई वडील होते तोवर ठीक होतं. भाऊ नाही, बहिणी आपापल्या संसारात. अरे रे आजीबाई, या मुलांना शिकवलं तर यांचं आयुष्य एवढं बरबाद होत नाही. त्यांना उद्योग शिकवले तर ते पैसा मिळवतात. यांना रोजचे व्यवहार शिकवले तर यांचं कुठेही अडत नाही. वत्सलानी आजीला समजावत सांगितलं. दुसऱ्या दिवशी आजीबाईंना घेऊन वत्सला शाळेत आली. मुक्या मुलांची शाळा असते हे पाहून आजीला आश्चर्य वाटलं. हेडफोन्स लावून बसलेली मुलं, माईकमधून शिकवणाऱ्या बाई, हे सगळं आजीला नवलच वाटत होतं. शाळेतील एक बाई एका छोट्या मुलाला यंत्राच्या साह्याने गोष्ट शिकवत होत्या. हे वत्सलानी आजीला दाखवलं. आजी उत्सुकतेने बघत होत्या. बहिऱ्या मुलाच्या तोंडून बाहेर आलेले उच्चार टिपायला त्यांचे कान सावध झाले होते. आणि ते मूल बाईंसारखंच हसत हसत बोललं तेव्हा तर आजींच्या अंगभर आनंद लहरी उसळल्या. आजी खूपच उल्हसित झाली. वत्सला त्यांना यंत्राची माहिती करून देत होती. यंत्रामुळे बहिऱ्या मुलाला आवाज ऐकू येतो. आवाज आल्याच्या आनंदाने ते आपल्या चेहऱ्याकडे पाहतं, आपल्या ओठांच्या हालचाली पाहतं आणि तसं बोलण्याचा प्रयत्न करतं. तिने त्यांना ग्रुप हिअरिंग एड्स दाखवले, इंडक्शन लूप सिस्टीमची खोली दाखवली आणि हळूच आजीला विचारलं, काय आजी, मग दिगूला ठेवायचं का आमच्या शाळेत? आजी खुदकन हसली आणि म्हणाली, होय ग, माझा दिगू येऊ दे तुमच्या शाळेत.
पण असं पुटपुटत आजी एका वेगळ्या स्वप्नात हरवली. आजीला नातवाच्या दुःखावरून सर्वच मुक्यांच्या दुःखाची जाणीव झाली होती. तिच्या मनात विचार आला, आपल्याही खेड्यात अशी मूकबधीर शाळा काढली तर? मनाशी काहीतरी ठरवून आजी म्हणाली, पोरी, माझ्या गावी अशी शाळा काढून देशील? आजींना वाटलं खूप सोपं काम आहे ते. शाळा काढायची म्हणजे घर पाहावं बांधून, लग्न पाहावं करून म्हणतात ना, त्याप्रमाणे अनंत अडचणी, अनेक प्रश्न. सर्वात मोठा प्रश्न पैशाचा. पण आजींचं स्वप्न आणि चेहऱ्यावरचं हास्य मिटवावंसं तिला काही वाटलं नाही. तिने आजीला मोजक्या गोष्टी सांगितल्या. आजी, शाळा काढायची म्हणजे जागा पाहिजे, पैसा पाहिजे, यंत्र किती महाग आहेत. वत्सलाबाई, आम्ही खेड्यातले लोक शिक्षणानं अडाणी राहिलो, पण कष्टानं आम्ही शेती खूप जमवली. एक शेत विकलं तर लाखाला जाईल. आता मात्र वत्सला थक्क होऊन ऐकत होती. म्हणजे एवढा पैसा आजी देणार तुम्ही मुक्यांच्या शाळेला? अगं बाई, त्या पैशात केवढं काम होईल माझ्या गावाचं. आमचे अडाणी लोक नवस सायास करण्यात कर्जबाजारी होतात. मुकमूल हेच आधी दुःख, त्यात आणखी कर्ज. त्यापेक्षा माझ्या गावची मुलं शाळेत जातील, शिकतील, त्यांना वळण लागेल, स्वतःच्या पायावर उभी राहतील. आजीनी या मूक बधिरांसाठी काही करण्याचं ठरवलं आणि तिनं तसं बोलूनही दाखवलं. आजीच्या विचारातील या नव्या पैलूचं दर्शन होताच वत्सलाचं अंतःकरण भरून आलं. ती म्हणाली, आजी, मी म्हणलं होतं ना, उद्या मी दाखवेन ते बघून तुम्ही हसत घरी जाल म्हणून. होय ग वत्सला, त्या कालच्या पावसाने माझ्यावर फार उपकार केलेत बघ. मी शहरातल्या डॉक्टराकडे निघाले होते, पण तुझ्या रूपात मला डॉक्टरच भेटला बघ. आजी हसू लागल्या. आजीच्या उत्तराने वत्सलाही आनंदित झाली. तिलाही हसू आलं. कालपासून ही आपल्या आईसारखी दिसणारी बाई हसतीये, आजी हसतीये, हे पाहून कसं का होईना दिगूच्या चेहऱ्यावर सुद्धा हसू उमटलं. तुम्हाला आमचा चॅनल आवडला असेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आणि हो, जर तुम्हाला तुमच्या बालपणीचे आणखीन कुठले धडे ऐकायचे असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कॉमेंट करा.